पवार साहेबांनी जाहीर केलेली उमेदवारी रद्द करून पुन्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडणुकीची संधी दिली. बांधवांनो, इथं राजकीय भाष्य मी करणार नाही, कारण फुलचिंचोलीच्या पलीकडे रोपळे नावाचं गाव आहे आणि त्या गाव हे त्या गावात माझा जन्म झाला, ते माझे जन्मगाव आहे. त्यामुळे फुलचिंचोली ही काही माझ्यासाठी नवीन नाही. परंतु उमेश दादांनी सांगितल्याप्रमाणे आता आमच्या पठाणताई म्हणाल्या की दादागिरी, मी आज तुम्हाला सांगतो, जी पुस्तिका तयार केली दादा, त्या पुस्तिकेमध्ये तीन हजाराचा आकडा, जी कामं आम्ही आणली, जी कामं चरणराजने आणली, जी कामं विजयराज डोंगरे सभापती असताना दोन वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाली, जी कामं ग्रामपंचायतनं केली, जी कामं केंद्र सरकारनं केली, त्या साऱ्या कामाची एक बुकलेट तयार केली. आणि आज सांगितलं जातं की तीन हजार कोटीचा निधी मोहोळ मतदारसंघासाठी आणला. काय आहे सतरा गावाची अवस्था? कोंढारकी असेल, आंबे चिंचोली असेल, आंबे असेल, चळे असेल, पुळज असेल, पुळजवाडी असेल, विटा असेल, पोरगाव असेल. विभीषण आप्पा आपण इथं बसलेला आहात. तुमच्या विटा पोरगावमध्ये किमान दहा रस्ते मला स्वखर्चातून करावे लागले. कोंढारकीमध्ये रस्ते पाच सहा करावे लागले, पुळजमध्ये करावे लागले, पुळजवाडीत करावे लागले, आंब्यामध्ये करावे लागले. गुडघ्याच्या चिखलात ना माझा शेतकरी जात होता त्यावेळेला यशवंत माने काय झोपला होता का? तीन हजाराच्या गप्पा मारतो, मग मोहोळला पंधरा पंधरा दिवस पाणी प्यायला मिळत नव्हतं, त्यावेळी तुझे तीन हजार कुठे गेले? जुलूम, अत्याचार, झुंडशाहीच्या विरोधात ही निवडणूक आपल्याला लढवावी लागेल. आणि फुलचिंचोलीतल्या सर्व पुढाऱ्यांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, तिकडे आज प्रथमच अभिजित आबा उभारलेला आहे, पंढरपूरचा सुपुत्र म्हणून जरूर मला अभिमान आहे. आणि मोहोळमधून हा राजू खरे उभारलेला आहे. पवार साहेबांनी या पंढरपूर तालुक्याला दोन सुपुत्राला विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे. गटातटाच्या राजकारणाला मूठ माती द्या. या गटातटाच्या राजकारणानं पंढरपुरात गेली दहा वर्षे आमदार होऊ शकला नाही. हे तुमचं गटातटाचं राजकारण बाजूला ठेवा. माझ्यासारख्या अभिजित पाटलासारख्या तरुण पोरांना महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी आली असताना आपण सगळ्यांनी मिळून एकत्र या. पाच वर्षातून आपण मोहोळचा आमदार ठरवताना मतदान करतो. एक मत फक्त पंढरपूरचा सुपुत्र म्हणून राजू खरेला द्या. आज शेटफळचे डोंगरे माझ्या बरोबर आहेत, आज नरखेडचे उमेश पाटील माझ्या बरोबर आहेत, माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर माझ्या बरोबर आहेत, शिवसेनेचे शिंदे साहेबांचे जिल्हा प्रमुख माझ्या बरोबर आहेत, काल भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन कुठे आहे आमचे बिभीषण अप्पा, सतीश अण्णा जगताप सहित अण्णा अप्पा तर आहेतच माझ्या बरोबर. बिभीषण अप्पा, कित्येक यांनी मला पाठिंबा दिला म्हणून तुम्हाला सांगतो, जकराया कारखान्यानं पाठिंबा दिला. मोहोळमध्ये बदलाचं वारं आलेलं आहे आणि पंढरपूरचा भूमिपुत्र म्हणून मोहोळच्या मैदानात उतरलाय, त्याचा पराभव होऊ देऊ नका. पंढरपूर सत्र पंढरपुरातल्या सतरा गावाची एक गट्टा मतं टाका आणि राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून द्या, असं कळकळीचं आवाहन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.